आणि या संदर्भात आपण बोलतोय राहुल कुलकर्णी यांच्याशी. राहुल, सगळ्यात महत्त्वाची बाब आता आपल्याला लक्षात येते की दरवेळेला निवडणुका झाल्यानंतर किंवा सुरू असताना अनेक प्रश्न उपस्थित होतात. यावेळेला विरोधकांनी आणि राज ठाकरेंनी नेमकं टायमिंग साधलंय असं म्हणायला वाव आहे आणि अर्थातच सरकारवरती सुद्धा एक प्रकारचा दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय का?
हा प्रयत्न आहे की निवडणूक आयोग हा सरकारसाठी काम करतो आहे, कारण जे तू मुद्दे सांगितले त्याच्याशिवाय पण काही मुद्दे त्यांनी उपस्थित केलेत. एक म्हणजे निवडणूक घोषित झालेली नसताना मतदार नोंदणी का बंद केली आहे, ज्यांची अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांनी मतदान करायचं की करू नये. त्याचं कारण आहे की जून जुलै दोन हजार पंचवीस मध्ये जी यादी आहे त्याच अंतिम यादीवरती राज्यातल्या निवडणुका होणार आहेत. कारण सुप्रीम कोर्टाने सांगितले की जानेवारीपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणुकीचा सगळा कार्यक्रम पूर्ण करून सका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुका संपवा. आता काहीतरी मुदत तुम्हाला एक निश्चिती करावी लागणार होती, कारण एस एस आर जी बिहारमध्ये राबवली गेली ती काही महाराष्ट्रात राबवली जाणार नाहीये, कारण त्याला तेवढा वेळ पण नाहीये. अशा स्थितीमध्ये आता विरोधकांना जो बिहारमध्ये मुद्दा आहे, जो महाराष्ट्राच्या अनुषंगाने सुरू झाला आहे, तो सांगायचा आहे की निवडणूक आयोग जो आहे तो सतत सत्ताधारी घटक पक्षासाठी काम करतोय. आज सुद्धा त्यांना इतर मुद्द्यांच्या बरोबर निवडणूक आयोगाच्या संदर्भातली एक गोष्ट मतदारापर्यंत घेऊन जायची आहे आणि बरोबर सोबत राज ठाकरे असणार आहेत. राज ठाकरे महाविकास आघाडीमध्ये असतील की नसतील ह्याबद्दल काँग्रेसजनांचे काही आक्षेप होते, उर्वरित राजकीय पक्षाला आक्षेप असायचं काहीच कारण नव्हतं. आता ते बरोबर आहे, तर त्यांची जी काही एंट्री आहे महाविकास आघाडीत ती कुठल्या तरी मुद्द्याला घेऊन असायला हवी होती. आणि म्हणून आज आपण जाणीवपूर्वक बघतो आहोत की आज शरद पवार आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, उद्धव ठाकरे आहेत, राज ठाकरे आहेत, पण फोकस कोणावरती आहे तर राज ठाकरेवरती. राज ठाकरेंनी ते प्रश्न उपस्थित केलेत, कारण याच्या आधी पण राज ठाकरेंनी असं म्हटलंय की आज विरोधी पक्ष जे मुद्दे मांडतायत ते मी गेली दोन तीन निवडणुकीच्या आधीपासून म्हणतोय की महाराष्ट्रातल्या निवडणूक याद्यामध्ये घोळ आहे आणि ते खरंच आहे. म्हणजे नागपूरमधल्या दोन महत्वाच्या नेत्यांनी, स्वतः देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरींनी या संदर्भामध्ये जाहीर नाराजी व्यक्त करून स्वतः गडकरी देवेंद्र फडणवीसांनी याचिका दाखल केलेली कोर्टामध्ये. निसंदिग्धपणे महाराष्ट्रासह देशभरातल्या निवडणूक या याद्यामध्ये घोळ आहे, पण त्याचं कारण निवडणूक आयोग नाहीये, कारण निवडणूक आयोगाकडे कोणतीही स्वतंत्र अशी यंत्रणा नाहीये, ते राज्य सरकारांच्या यंत्रणेकडे करून घेतात हे सगळ्यांना माहिती आहे. पण तरी सुद्धा विरोधी पक्ष हा मुद्दा का मांडताय त्याचं कारण आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जो मुद्दा राहुल गांधींनी पुढे मांडलेला आहे तोच मुद्दा त्यांना पुढे घेऊन जायचा आहे की महाराष्ट्रातलं सुद्धा निवडणूक आयोग हे राज्य सरकारसाठी काम करतं, ते त्यांच्या हिताच्या गोष्टी करतं आणि त्या हिताच्या गोष्टी या विरोधकांसाठी अडचणीच्या असतात आणि विरोधकांनी जिंकूच नये अशा पद्धतीची निवडणूक आयोगाच्या माध्यमातून एक सगळी रचना झालेली आहे, म्हणून ते प्रश्न विचारले जात आहेत. समजा आपण असं गृहीत धरू की आता उद्धव ठाकरे जसं म्हणतायत की निवडणूक याद्या दुरुस्त होईपर्यंत निवडणुका घ्यायच्याच नाहीत, तर मग सुप्रीम कोर्टानं दिलेल्या या आदेशाचं काय करायचं हा प्रश्न उपस्थित होईल.
नक्कीच नक्कीच थोडंसं तुम्हाला थांबवते राहुल, कारण आणखीन एक महत्वाची अपडेट येते आत्ताच्या या बैठकीसंदर्भात. निवडणूक आयोगासोबत उद्या पुन्हा बैठक होणार आहे. आत्ताची आणखीन एक महत्वाची बातमी आपण बघतोय, शिष्टमंडळातील काही नेते हे उद्या पुन्हा भेटणार आहेत. निवडणूक आयोगासोबत पुन्हा एकदा उद्या बैठक होणार आहे आणि चोक्कलिंगम यांच्या सोबत ही भेट घेतली जाणार आहे. अनेक प्रश्न जे आहेत ते प्रश्न इथे विचारले जात आहेत आणि या प्रश्नांची सरबत्ती एक प्रकारे निवडणूक आयोगावर आणि सध्या तिथे उपस्थित असणाऱ्या अधिकाऱ्यांवरती होतीये. त्यामुळे शिष्टमंडळातले काही नेते हे पुन्हा उद्या भेटणार आहेत. या संदर्भात आपण अर्थातच प्रत्येक अपडेट घेणार आहोत. मात्र पुन्हा एकदा राहुल तुमच्याकडे, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
मला असं वाटतं की आत्ताची जी अपडेट आहे ती निवडणूक आयोगानं बहुधा असं म्हटलं असावं की ठीक आहे, तुम्ही आज प्रश्न उपस्थित केले तर आम्ही तुमच्याशी उद्या चर्चा करू. कारण जयंत पाटलांचं जे म्हणणं आहे की निवडणूक आयोगाला आम्ही पत्र दिलं होतं, निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की आम्हाला असं कोणतंही पत्र आलेलं नाही. त्यामुळे आत्ता जे काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्याला तपशीलवार उत्तर देण्यासाठी उद्या तुम्ही या आणि आम्ही त्याच्यावरती खुलासेवार बोलू, अशी कदाचित निवडणूक आयोगाची भूमिका असावी, मला माहिती नाही. पण मुद्दा काय महत्त्वाचा आहे, याच्यानंतर माध्यमांचा जो फोकस असेल तो असणार आहे राज ठाकरे यांच्यावरती. कारण राज ठाकरे यांच्यासारखा उत्तम वक्ता Mahavikas Aghadi मध्ये आता जर येणार असेल तर ते त्यांच्यासाठी सगळ्यात मोठं ॲडव्हान्टेज आहे. कारण ज्या पद्धतीचं आव्हान त्यांच्यासमोर भारतीय जनता पार्टीने उभा केलंय आणि एम एम आर रिजनमध्ये आपण बघतो आहोत की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला विश्वास आहे की आपण शिवसे मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि बाकीच्या कल्याण डोंबिवली सगळ्या महानगरपालिका, नवी मुंबई जिंकूच जिंकू. त्याला आता प्रति आव्हान देण्याचा हा प्रयत्न आहे. त्या दृष्टीनं राज ठाकरे यांचं बरोबर असणं फार महत्त्वाचं आहे. आणि बहुधा असं दिसतं आहे की काँग्रेसनं सुद्धा बिहार निवडणुकांना डोळ्यासमोर न येऊ देता राज ठाकरे यांना बरोबर घेण्याच्या दृष्टीनं हिरवा कंदील दाखवला. अन्यथा राज ठाकरे आज काँग्रेस नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून निवडणूक आयोगाच्या साठी निवेदन द्यायला गेलेच नसते.
खरं
त्याची एक चाचणी कालच झाली होती जेव्हा संयुक्त पद्धतीनं मोर्चा निघाला आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना कशी भ्रष्ट आहे अशा पद्धतीची मांडणी झाली. राज ठाकरेवरती फोकस महत्त्वाचा.
अगदी. आणि काही दृश्यांमधून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय की हे सगळेजण ज्यावेळेला भेटले त्यावेळेला महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करताना मुद्देसूद मांडणी हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. राहुल, जे मुद्दे स्वतः राज ठाकरेंनी मांडलेले आहेत तशा स्वरूपाचे काही मुद्दे हे यापूर्वी स्वतः शरद पवार यांनी मांडले होते आणि त्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांची एक प्रकारे आकडेवारी दाखवण्याचा आणि तफावत दाखवण्याचा प्रयत्न केला होता. तशा स्वरूपाचा प्रयत्न हा उद्धव ठाकरेंनी केलेला होता आणि आपल्याला सर्वश्रुत आहे कशा पद्धतीनं काँग्रेसनं आणि राहुल गांधींनी सगळे मुद्दे सविस्तर मांडले होते. या सगळ्याच्या अनुषंगानं आता निवडणूक आयोगावरती खऱ्या अर्थानं जबाबदारी असणार आहे की सगळ्यांना पटतील, केवळ विरोधक नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांनाही पटतील अशी उत्तरं त्यांच्याकडनं येणं अपेक्षित आहे. यावरती नेमकं येत्या काळामध्ये कशा पद्धतीनं स्पष्टीकरण निवडणूक आयोग देऊ शकतं?
निवडणूक आयोगानं कोणतंही स्पष्टीकरण दिलं तर ते विरोधी पक्षांना मान्य होईल का हा खरा प्रश्न आहे. कारण निवडणूक आयोग हा विहित पद्धतीनं त्यांच्या कार्यपद्धतीत काम करत असतो.
जे केंद्रीय पातळीवरती पण झालं. निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं की जेव्हा प्रत्यक्षामध्ये निवडणुकीच्या संदर्भातली प्रक्रिया सुरू होते त्याला एक विहित पद्धती आहे, त्या काळामध्येच तुम्ही आक्षेप नोंदवायचा असतो. समजा इलेक्शन पिटिशन्स असतील तर त्या पंचेचाळीस दिवसाच्या आत जेव्हा निवडणुकीचा निकाल घोषित होतो तेव्हा पंचेचाळीस दिवसाच्या आत तुम्ही आक्षेप नोंदवायचा आहे. सहा महिन्याच्या आत हायकोर्टातनं ते डिस्पोज ऑफ होणं अपेक्षित आहे, ते होत नाही हा भाग वेगळा. जी विहित कार्यपद्धती आहे त्याच्या बाहेर निवडणूक आयोग जाणार नाही. अर्थात तो कितीही कॉम्प्रोमाइज आहे का नाही हे मतदारांनी ठरवायचं आहे. त्या संदर्भात अनेक उदाहरणं सध्या देशपातळीवरती दिसत आहेत, पुन्हा त्याची वेगळी चर्चा होऊ शकते. आता निवडणूक आयोगानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे, त्यांना दर वीस वीस दिवसानंतर ह्या निवडणुका घ्यायच्या आहेत. आज आक्षेप जे काही प्रभाग रचना झाल्या होत्या त्याच्यावरती आक्षेप घेऊन झालेत. काल पुणे मुंबईसह सगळ्या प्रभाग रचना जाहीर झालेल्या आहेत, जिल्हा परिषदांचं पंचायत समितीचं आरक्षण घोषित झाले. माझ्या मताप्रमाणे निवडणूक आयोगाकडे आता काहीही शिल्लक राहिलेलं नाही. जे काही आहे ते विरोधी पक्षांनी फक्त मुद्दा म्हणून उपस्थित केलेला आहे. अशा पद्धतीचे मुद्दे यापूर्वी पण उपस्थित केलेत आणि त्याला वेळोवेळी निवडणूक आयोगानं कोणाला पटेल किंवा न पटेल अशा पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे. मला त्याच्यापेक्षा फार महत्त्वाचं काय वाटतंय प्रज्ञा, की एक व्यापक प्रचाराचा भाग आहे. केंद्रीय पातळीपासून ते महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोग हा राज्य सरकारांसाठी काम करतो आहे अशी एक व्यापक मांडणी आहे जी बिहारमध्ये पण केली गेलेली आहे. ज्या शरद पवारांच्या संदर्भामध्ये तू उल्लेख केलास तर शरद पवारांचं सुरुवातीचं मत वेगळं होतं. त्यांच्याच पक्षातले प्रशांत जगताप जे पुणे शहर अध्यक्ष आहेत ते सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये याचिका घेऊन गेले होते. ती याचिका शरद पवारांनी थांबवली. ते म्हणाले की माझा विश्वास नाही की ईव्हीएम आणि त्या तत्सम यंत्रणामध्ये काही गडबड आहे. पण जेव्हा राहुल गांधींनी एकाच दिवसामध्ये दोन वेळेला प्रेझेंटेशन दिल्लीमध्ये दाखवलं आणि नंतर आता स्वतंत्र दाखवलं, त्याच्यानंतर शरद पवारांची भूमिका बदलली.
हम्म हम्म
ते असं म्हणायला लागले की असा घोळ असू शकतो.
हम्म
तो जो नेरेटिव्हचा भाग आहे ते आता विरोधी पक्ष पुढे घेऊन जात आहेत. एक दिशा राहुल गांधींनी दिलेली आहे, त्या दिशेतली सत्यता असत्यता पुन्हा जनता.
नक्कीच. थोडंसं नक्कीच थोडंसं राहुल तुम्हाला थांबवतीये. जयंत पाटील सध्या माध्यमांशी बोलतायत.